नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो वडगाव कराडच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आलेत भाग 2 आपण पाहिलेच, परंतु अजून बैल या मैदानात दाखल झालेले आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
गाव कुरबाई.
बरं, नाव काय हिचं?
ओमकार.
ओमकार. बैलाचंच नाव ओमकार ठेवलं की?
हा,
अरे वा. मैदान कुठली कुठली झाली काय चालूला?
मैदान इथंच आलता पहिल्यांदा बैल, संभाजीनगरचा बैल आहे.
बर बर,
पहिल्यांदा ह्याच मैदानात राहिला.
चला शुभेच्छा तुम्हाला. मागच्या मैदानाचा फायनलचा गुलाल घेतलेला आहे.
हा.
चला, विठ्ठल यांचा नाग्या पण आलाय बघा या वडगाव कराडच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
आज आलाय वडगाव मैदानामध्ये.
आले.
बरं, आज नाग्याला आणलाय.
हो.
आज कुणासोबत नियोजन असणार कसं काय?
ठाकूर.
हा, कुठलं ठाकूर?
ठाकूर. ठाकूर ठाकूर.
कुठलं?
सदा मास्तर.
बर बर, सदा मास्तर यांच्या ठाकूर सोबत पळणार आहे. ना ना, ठाकूर म्हणजे मजबूत बांध्याचं बैल आहे आणि नाग्या पण आपला त्या दिवशी मला वाटतं क्वार्टर फायनलचा गुलाल घेतला गराडीमध्ये, म्हणजे गुलाला तर आता सुरुवात झाली म्हणावं लागेल.
हो, झाली सुरुवात.
बर नाना, गट वगैरे काय आलाय का काय काय अजून नाही?
नाही काय लॉट अजून पडलं.
बर, चला शुभेच्छा नाना तुम्हाला गुलालासाठी. आबाई पण आला मित्रांनो, पण दाखल झालाय बघा या वडगावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, सप्तहिंद केसरी सुंदर पण दाखल झालाय बघा या वडगावच्या मैदानामध्ये. बॉस, मागच्या वेळी जे मैदान झालं त्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी. नमस्कार, या की जवळ जरा आवाज. काय म्हणताय आज, कसं काय नियोजन वगैरे काय? तात्यांनीच केलं. बर बर, तरी पण पायरा टॉपचा आहे का कसं काय? टॉपचंच असणार नियोजन. मागच्या मैदानाच्या आठवणी बऱ्याचशा आहेत. हा? मातीचं रान म्हटलं की सुंदर कुणालाच ऐकत नाही. काय मातीचं रान ज्यावेळेस असतं त्यावेळेस स्पीड एक वेगळंच लागतं म्हणावं लागेल. सुंदर जवळ येतोय. हा? पायरा म्हणजे सांगितलंच नाही होय तात्यांनी तुम्हाला? नाही सांगितलं. बरं, चला शुभेच्छा. चंदर पण आलाय बघा या वडगावच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय, बरी आहे का तब्येत चंदरची? कसं काय व्यवस्थित? आज कसं काय नियोजन असणार चंदरचं?
शेटणी केले नियोजन.
शेटणी केलं. बर, लांबून आलाय. किती किलोमीटरवरून तरी?
180 किलोमीटर.
180 किलोमीटर. सकाळी निघाला असेल लवकर. चला शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं दादा?
गुरसाळ.
बरं, आज कोणता बैल आणलाय?
आज लक्की आणलाय.
हा लकी का? हा, गजान लकी.
हे आहे.
बर, गजान लकी आलेत मित्रांनो गुरसाळीचे. आज नियोजन कसं असणार काय, पायरा वगैरे काय?
पहिल्या घरची गाडी.
घरची गाडी पळणार आहे. अरे वा, मोठ्या मैदानात घरचीच गाडी पळवायची का वाटली काय?
लईच गेला दुसऱ्याने.
बर, चांगली पळते घरची गाडी. पळली आहे का यापूर्वी?
नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच नियोजन. पण चला, शुभेच्छा तुम्हाला. राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बादशाह, हा वेगाचा बादशाह हिंदकेसरी मथुर पण आलाय बघा या वडगावच्या मैदानामध्ये. कापिलचा सरदार पण आलाय बघा या वडगावच्या मैदानामध्ये. कनेरखेडचा माणिक सुद्धा आलाय बघा. वारुंजीचा सावकार पण आलाय बघा. वारुंजीचा सुंदर पण आलाय बघा या वडगावच्या कराडच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन दोघांचं काय?
आज पळणार आहे घरचा साज.
घरचा साज पळणार आहे. अरे वा, चला शुभेच्छा तुम्हाला.
पळणार आहे.
मोठं मैदान आहे, काय अपेक्षा आहे आज?
हो हो. काय अपेक्षा, गाडी गुलालात राहावं हीच अपेक्षा आहे. आता बघूया.
चला शुभेच्छा तुम्हाला. हिंद केसरी अर्जुन सुद्धा आलाय बघा या वडगावच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज लवकर आलाय?
नमस्कार. हा,
आज कसं काय नियोजन अर्जुनचं काय?
लखन.
लखन कुठलं आपलं? छत्रपती संभाजीनगरचं.
छत्रपती संभाजी.
त्या भागातल्या बरेच वेळा पडले ना जोडी तुमची, म्हणजे किती गुलाल घेतलेत?
हो हो.
म्हणजे मला वाटतं बिनजोडला पण पडले तिकडे.
बिनजोडला म्हणजे आमच्या इकडे एकच गाडी पळतो.
एकच गाडी पण.
हां, सांगता येणार नाही किती नंबर घेतले, लक्षात नाही.
हां, मग नंबर किती घेतलेले? आगिनत असे नंबर घेतलेले. काय स्पीड लागते या गाडीला?
सांगता येणार नाही.
म्हणजे लखन कुठल्या खांदी पळतो कसं काय?
चांगली गती लागते. डावी.
डावीना आणि हा उजवी नंबर.
उजवीने.
ड्रायव्हर कोण?
ड्रायव्हर आमच्या गेला किशोर ड्रायव्हर.
किशोर ड्रायव्हर असणार. मारत नाही अजिबात आहे.
नाही नाही.
चला शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं?
सकराई.
बरं, आज कोणतं बैल आणलं?
रायबानला.
रायबा आलाय मित्रांनो साखराळ्याचा. आणि पलीकडचं
पलीकडचं आपलं
नाही. आज कसं काय नियोजन रायबाचं?
राजा संघ नियोजन आहे.
राजा कुठलं?
भैया नागो ड्रायव्हर यांचा राजा.
बर, चला शुभेच्छा तुम्हाला. पिस्टन 2211 आणि सोन्या 2211 पण आलाय बघा या वडगाव कराडच्या मैदानामध्ये. नमस्कार. का आज दोघांना पण आणलंय, पिस्टन आणि सोन्याला? आज कसं काय नियोजन असणार काय?
पिस्टन हा शेवायाबाच्या पाखड्यावर आहे आणि हा नवीन खरेदी खंड्या त्याच्यासोबत आहे आज सोन्या.
बर, हां, सोन्या का? बर बर. काय अपेक्षा आहे आज दोघांकडनं काय?
अपेक्षा काय, बैल गुलाबातली येतं ते बी दोन्ही बैल चांगलीच पळतात, त्यामुळे आता अपेक्षित आहे.
हां,
आता अपेक्षित तर सगळ्या महाराष्ट्रात अपेक्षा येऊच येतो या, त्यामुळे अपेक्षित आहे त्याचा.
चला शुभेच्छा. नमस्कार. गाव कोणतं तुझं?
दारपुडी.
बरं, आज कोणता बैल आणलाय?
आज दारपुडीचा सर्जेराव.
दारपोडीचा सर्जेराव पण आला मित्रांनो. आज कुणासोबत पायरा वगैरे काय?
आज सचिन शेट वायांचा ह्यो सिकंदर येतो.
सिकंदर आहे. बर, मोठा पायरा आहे आज. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चालू सीझनला बरीचशी मैदान गाजवणारा निंबूतकरांचा सुंदर पण आलाय बघा या वडगावच्या मैदानामध्ये. नमस्कार. काय वाटतंय दादा, समोरून पायरे येतात आता?
आनंद चांगलं वाटतं.
हां, आणि मला वाटतंय चालू सीझनला किती गुलाल झाले आता?
आता सलग 6-7 झाले.
6-7 झाले.
6-7.
आज कोणासोबत नियोजन, पायरा वगैरे?
चिक्या चिक्या 55 लाख खरेदी कारुंड्याचा.
चिक्या कुठलं? बरं, कारोंडीचा चिक्या. बरं, कसं वाटतं मैदान, फाटी वगैरे पाहिली का नाही?
हा, चांगलं मैदान आहे.
बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कुठल्या खांदी पोहतो? हा, दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी.
चला, गाव कोणतं तुमचं?
गोतावडे.
बरं, आज कोणता बैल आणलं? हरण्या आलाय मित्रांनो या वडगावच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन, पायरा वगैरे काय?
आज जावेद भाईंची सर्जे.
जावेदबाईंचं सर्जा, सर्जान हरण्याची जोडी पळणार आहे. पहिल्यांदाच नियोजन झाले का कसं काय?
हो, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच. बरं, चालतंय, शुभेच्छा. उगवता सितारा रील स्टार म्हणजे बैलगाडी क्षेत्रात नवीन आत्ता आलेले आपले मित्र म्हणजे आमिर डांगे भेटलेले आहेत. आमिर दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
काय म्हणताय, आज कसं वाटतंय भागातलं मैदान काय?
आज भागातलं म्हणजे घराबसलं मैदान आणि मागच्या वेळी मैदान जे झालं होतं 1 लाखाचं, अतिशय जबरदस्त झालं होतं आणि प्रत्येक बैलामध्ये लढत बघायला भेटले होते.
हां
आणि आता तर 5 लाखाचं मैदान आहे.
हां,
आज तर अशी तुफानी लढत बघणार आहे, सेमीमध्ये तर काटाकीर लढत बघायला भेटणार आपल्याला.
आज काय रील्स बघायला मिळणार आम्हाला?
आज भरपूर लय जणांचे कॉल आहेत कालपासून की मी पुण्याला खेळायला गेलो होतो आणि अर्जुन रात्री मी कॅम्पवरनं रात्री आलोय ह्या मैदानासाठी खास का तर लय जणांचे दादा अपडेट तुमची पडली नाही आणि मी आज सर्व आज व्हिडिओ अपडेट देणार आहे, आपल्या इंस्टावर बी देणार आणि यूट्यूबला पण देणार आहे.
बर बर बर, गाडी बरं, चला. गजा पण आलाय बघा या वडगावच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत आहे? वादळ सोबत पळणार आहे आज. चला, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय म्हणताय, स्टॉल कुठं लावलाय आज?
लावायच चाललंय अजून जागा नाही, आलोय लवकर आम्ही, पण काही जागा तर
उशीर आलाय का आज? बर बर बर, जागा मिळाली नाही. बर, चला.
हा, ओके.
स्टेजच्या समोरच आहे बऱ्यापैकी, स्क्रीनच्या कॅमेरा लागले त्याच्या समोरच आहे.
हा. Okay, okay.
चला.